नमस्कार, जय राष्ट्रवादी. आज खोपोली येथे डॉक्टर बार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजितदादांची सभा होते आणि या सभेच्या जशी दोन दिवसांपासून सभेची जाहिरात चालू झाली, अजितदादा खोपोलीत येत आहेत, तर या ठिकाणी अनेक विरोधी पक्षातल्या अनेक नेत्यांचे बेताल वक्तव्य आपल्या समोर येत आहेत. काली उशिरा रात्री मी संदेश पाटील, शिवसेनेचे तालुका प्रमुख, यांचे एक वक्तव्य ऐकलं की अजितदादा येण्याने इथे काही फरक पडणार नाही आणि त्याच बरोबरीने त्यांनी एक असंही वक्तव्य केलं की अजितदादांचे सुपुत्र त्यांचाही या ठिकाणी आपल्या खासदारच्या पार्थ पवारांचा या ठिकाणी खासदारकीच्या निवडणुकीमध्ये आम्ही प पराभव केलेला आहे. तर तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे की या ठिकाणी आपण अजितदादांची सभा ही आज या ठिकाणी होणार आहे. तर सर्वत्र महाराष्ट्रामध्ये अजितदादांसारखं नेतृत्व आज या सभेला लागते खोपोलीकरांचं आणि संपूर्ण आपल्या या कर्जत खालापूरकरांचं भाग्य आहे. पण शिवसेनेच्या या संपूर्ण नेतृत्वाला मला म्हणायचं आहे, सर्वप्रथम संदेश पाटील यांना मला म्हणायचं आहे की संदेश पाटील साहेब, तुम्ही खालापूर तालुक्याचं शिवसेना या पक्षाचं तालुका प्रमुख आहात आणि तुम्ही अजितदादासारखे एवढ्या मोठ्या मोठ्या नेत्यांवरती वक्तव्य करणे हे तुम्हाला शोभत नाही. खरं तर ते अजितदादा आणि तुमचे या दोघांच्या ते कुठेही साम्यता नाही, पण तुम्ही ते बेताल वक्तव्य केलं त्याचं पहिले तर आम्ही निषेध करतोय. आणि सर्वप्रथम या ठिकाणी तुम्ही ज्या पद्धतीने जे वक्तव्य करताय, तर आज आपण या ठिकाणी पाहिलं की कर्जत खालापूर विधानसभेचा मागचा इतिहास पाहिला तर सुधाकर घारे या ठिकाणी निवडणूक लढले होते आणि सुधाकर घारेंनी त्या ठिकाणी सर्वस्व पराभवानंतर दुसऱ्या दिवसापासून या विधानसभेमध्ये काम सुरू केलं आणि आजच्या दिवसापर्यंत आज जे काही माहोल तयार झालंय ते या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं विजयाचे मोहर लागेल अशा पद्धतीने एक चांगलं काम सुधाकर घारेंनी या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. आणि त्याचंच कुठंतरी या फलित म्हणून या आत्ताच्या नगरपालिकेमध्ये सन्माननीय सुनील पाटील साहेब हे या ठिकाणी निवडणूक उभे आहेत आणि ते निवडून येतील याची सारेसार या ठिकाणी संपूर्ण खोपोलीकरांना खबर लागत चाललेली आहे. या ठिकाणी सगळी चर्चा होत चाललेली आहे. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपण काहीतरी बेताल वक्तव्य करत आणि लोकांचं मतांचं परिवर्तन करण्याचा प्रयत्न करणं हे अतिशय चुकीचं आहे. आजची सभा ही अतिशय जोमाने आणि खूप मोठी सभा होणार आहे. आणि त्याचप्रमाणे या खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये या ठिकाणी असं दिसण्यात येतंय की संपूर्णपणे वातावरण हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाजूने येतंय आणि याच्याच मुळे आणि संदेश पाटील यांचं जे काही वक्तव्य आहे, कुठंतरी काहीतरी बेताल वक्तव्य करून आपण चर्चेत यावं, हा त्यांचा मला वाटतं जुना फंडा आहे. अनेकदा आपण त्यांना बघितलेलं आहे. त्यांना एक नाव पण काहीतरी मी काल ऐकलं कुणाकडून तरी, घोषणा बहादर म्हणून असं काहीतरी असतं पक्षामध्ये, फक्त जोरजोराने घोषणा देणं आणि काहीतरी अशा प्रकारे मोठ्याने बोलून काहीतरी वक्तव्य करणं हा त्यांचा स्वभाव आहे. त्यांना पुन्हा एकदा आमचं माझ्याकडून असं सांगणं असेल की खोपोलीची जनता ही सुज्ञ आहे आणि ती या ठिकाणी त्यांचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. सुनील पाटील यांना या ठिकाणी मतदान करून नगराध्यक्ष पदावरती तीन तारखेला ते बसवणार आहेत. त्याच्यामुळं अशा प्रकारचं बेताल वक्तव्य करून जनतेचं परिवर्तन होणार नाही. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय हा या ठिकाणी निश्चित आहे.